Gadchiroli त रानटी हत्तींचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. रानटी हत्तींचा थेट Gadchiroli शहरामध्ये प्रवेश झालेला आहे आणि यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. लांजेडा ते इंदिरानगर भागामध्ये हत्तींचा वावर दिसतोय. हत्तींच्या प्रवेशानं गडचिरोलीकरांची घाबरगुंडी उडालेली आहे. Gadchiroli मध्ये रानटी हत्तींचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. रानटी हत्तींचा थेट Gadchiroli शहरामध्ये प्रवेश झाला आहे.
दोन होते का एकच होता?
माझ्या दुकानापासून आलो पैदल पैदल.
अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आशिष, रानटी हत्ती थेट आता नागरी वस्तीमध्ये यायला लागलेत. वन विभागाकडून काही उपाययोजना केल्या जात आहेत का?
नक्कीच, काल रात्रीचा जो प्रसंग आहे तो धडकी भरवणाराच आहे. आतापर्यंत जे हत्ती होते, रानटी हत्ती, हे कुरखेडा, कुरची, आरमोरी या सीमावर्ती क्षेत्रात होते आणि त्या भागातल्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान करत होते. मात्र शहरामध्ये त्यांचा प्रवेश कदाचितच झाला होता. काल रात्री मात्र दोन रानटी हत्तींनी चक्क जी मुख्य रस्ता आहे जो जोडतो संपूर्ण चंद्रपूर Gadchiroli जिल्ह्याला, त्या संपूर्ण क्षेत्रामध्ये हे हत्ती दिसून आले आणि रात्री 2 वाजताच्या सुमारास साधारण अर्धा तास ते 1 तासाच्या काळामध्ये हे हत्ती तिथे होते आणि नंतर ते वाकडीच्या जंगलात गेल्याचं कळतंय. वन विभागाच्या पथकाने या हत्तींचा मागमूस काढला आहे आणि सध्या ते कुठं आहेत त्याबाबत काळजी घेतली जात आहे.
धन्यवाद आशिष, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. Gadchiroli मध्ये रानटी हत्तींचा आता धुमाकूळ पाहायला मिळतोय. हे रानटी हत्ती आता नागरी वस्तीमध्ये देखील शिरलेले आहेत आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. या रानटी हत्तींचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी देखील या नागरिकांकडून केली जाते.
दोन होते का एकच होता?
माझ्या दुकानापासून आलो पैदल पैदल.